अन्नपदार्थ शिजवताना योग्य अंदाज आला नाही तर ते पदार्थ मोठ्या प्रमाणावर उरतात. असे शिल्लक राहिलेले शिळे पदार्थ तुम्ही इतर पदार्थांसाठी वापरू शकता. यासाठी जाणून घ्या या टिप्स. नंबर एक, रात्रीची डाळ आणि भाजी उरली असेल तर सकाळी ते दोन्ही पदार्थ एकत्र करा आणि त्याची एक वेगळीच स्वादिष्ट करी तयार होईल. नंबर दोन, शिळा भात उरला तर त्याला फोडणी द्या आणि फोडणीचा भात तयार करा. नंबर तीन, शिळ्या पोळीचा वापर करून तुम्ही पोळीचा शिरा, लाडू अथवा एखादा तिखट पदार्थ करू शकता. मात्र यासाठी शिळी पोळी कुस्करण्यासाठी ती मिक्सरमध्ये बारीक करा. नंबर चार, तूप कढवताना उरलेल्या बेरीचा वापर शेंगदाण्याच्या लाडवांमध्ये करा. नंबर पाच, दिवाळीला उरलेल्या चकली, शेव आणि चिवड्याचा पूर्ण वापर करण्यासाठी ते मिक्सरमधून काढा आणि त्यामध्ये कांदा, कोथिंबीर टाकून मस्त थालीपीठ बनवा. नंबर सहा, रात्री उरलेले पदार्थ खराब होऊ नयेत यासाठी फ्रीजमध्ये ठेवा. नंबर सात, पास्ता अथवा भातामध्ये पदार्थ उरले तर ते फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी खाता येतात. नंबर आठ, बटाटे जास्त प्रमाणात उकडले असतील तर ते फ्रीजमध्ये ठेवून नंतर सँडविच, पराठा, पॅटीस, टिक्कीसाठी वापरता येतात. नंबर नऊ, डाळ जास्त प्रमाणात शिजवली असेल तर ती दुसऱ्या दिवशी पराठ्याचे पीठ मळताना त्यात टाका. पराठे अधिक पौष्टिक होतील. नंबर दहा, पोळ्यांचे कणिक, थालीपीठाचे भिजवलेले पीठ, थेपल्यांचे कणिक मळताना तुम्ही त्यात उरलेले ताक मिसळू शकता, ज्यामुळे पोळ्या, पराठे मऊ होतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.